हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? अगदी छोट्याशा व्हिडिओसोबत तुमच्या पुढे आलेली आहे. तीन प्रोडक्ट आज दाखवायचे आहेत. सगळ्यात नंबर 1 शिकेकाई साबण. शिकेकाई साबण जो पूर्वी यायचा तो नाही, हा घरात बनवलेला शिकेकाई साबण आहे. याच्यामध्ये आवळा, रिठा अशा सगळ्या वस्तू, शिकेकाई, ब्राह्मी अशा सगळ्या वस्तू घालून हा शिकेकाई साबण खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. केसांना लावू शकता, मुलांच्या, लहान मुलांच्या, मुलींच्या, सगळ्यांच्या केसाला लावू शकता आणि सुंदर असा फेस होतो, छान वास येतो आणि केस सिल्की होतात. मी ओवीच्या केसांना काल लावलेला आहे आणि खूप तिचे केस सुंदर झाले. आता आज मला केस धुवायचे होते पण माझ्याकडून राहून गेले. तर शिकेकाई सोप हा केसांसाठी वापरा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि ज्यांना ज्यांना शिकेकाई सोप हवा आहे, हा महिनाभर जाईल एवढा आहे. दोन हवे असतील तर एकदम दोन मागवा, म्हणजे कुरिअर खर्च पुढच्या महिन्याचं तुमचं वाचेल. त्यानंतर हे ऑनियन ऑइल जे खूप छान आहे केसांसाठी. ऑनियन ऑइल ज्यांना हवं त्यांनी मागवा. त्याची किंमत मला वाटते मात्र 200 रुपये आहे. हो, 200 रुपयाचं फक्त हे तेल आहे आणि खरंच खूप खूप सुंदर केसांना तेल आहे हे. मी ओवी दोघीही लावतो. ओवी हेअर ऑइल सुद्धा आपलं स्वतःचं, कधी हे कधी ते असं आम्ही लावतो. ओनियन शॅम्पू सुद्धा आपल्याकडे आहे. शॅम्पूचा कॉम्बो पॅक ज्यामध्ये तेल, शॅम्पू आणि लोशन, तो 1560 रुपयाचा कॉम्बो पॅक सुद्धा खूप सुंदर आहे. आणि सध्या मार्केटमध्ये ट्रेंडमध्ये असलेली गोग्लुथा क्रीम, गुलाबी कलरची क्रीम आहे, मी लावतीये सध्या सकाळी. त्वचा मऊ, सुंदर आणि तजेलदार दिसते. तर हे तीनच प्रोडक्ट तुम्हाला मला आज दाखवायचे होते, तर तिन्हीही प्रोडक्ट चांगले आहेत. अजून खूप काही आहे, दाखवल तेवढं कमी आहे. काल ही वेट लॉस पावडर तुम्हाला दाखवली, ही कशी घ्यायची हे पुन्हा मला प्रश्न आला. ही 1 चमचा रात्री 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायची, सकाळी त्याचं उकळून निम्म पाणी करायचं आणि थोडं कोमट झालं की त्यात 1 चमचा मध आणि थोडंसं लिंबू पिळायचं आणि हे प्यायचं. एका महिन्यात किमान 1 ते 2 किलो वजन तुमचं कमी होईल. 2 पाकिटं एकदम मागवा घरातल्या सगळ्या दोघांना जर हवं असेल तर. वेट लॉस पावडर आणि वेट लॉस फॉर्म्युला सुद्धा आपला आहे. हे आयुर्वेदिक आहे, पूर्ण घरात बनवलेलं आहे, स्वतः मी मिक्सरवर बनवलेलं आहे. तर ज्यांना हवं त्यांनी अवश्य घ्या. घरात ज्यांना भीमसेनी कापूर हवा आहे त्यांनी सुद्धा अवश्य घ्या. भीमसेनी कापूर पावसाळ्यात तर सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस घरात प्रज्वलित करा. घरातली सगळी किटाणू दूर होतात आणि प्रसन्न वाटतं, निगेटिव्हिटी दूर होते. तर असे 3-4 प्रोडक्ट घेऊन अगदी छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला होता. कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शिकेकाई साबण घ्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.